देशामध्ये सध्या लोकसभेच्या निवडणुकीचे वारे वाहत आहेत, तर राज्याच्या विधानसभेच्या निवडणुकांना 8 महिने वेळ असतानाही राज्यात मात्र सर्वच राजकीय पक्षांनी जोर लावायला चालू केले. त्यातच वंचित आघाडीनेही महाराष्ट्रामध्ये जोरदार शक्ती प्रदर्शन करण्यास सुरुवात केली आहे. तसेच विविध जिल्ह्यांमध्ये वंचित आघाडीच्या सभाही जोरदारपणे चालू झाल्यानं लाखोंची गर्दी जमतीये. त्यामुळं राज्यातील प्रस्थापित पक्षांना मात्र आता धडकी भरली आहे. त्यातच वंचित आघाडीचा इतिहास सुद्धा तसा धडकी भरवणाराच राहिला आहे. वंचितने 2019च्या लोकसभा, विधानसभा आणि तेव्हापासून राज्यात झालेल्या स्थानिक स्वराज्य संस्था असो की मग अगदी आपल्या ग्रामपंचायतीच्या निवडणुकीत सुद्धा वंचितची भूमिका अगदी निर्णायक राहिली आहे. आणि याच वंचित आघाडीने चांगल्या चांगल्या मातब्बर नेत्यांना धोबी पछाड दिलेला आहे. तर मग चला, याच वंचित आघाडीचा संपूर्ण इतिहास आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ. नमस्कार, मी शुभांगी राऊत आणि आपण पाहताय Maharashtra Jivan News. सुरुवातीला आपण 2019 मध्ये झालेल्या लोकसभेच्या निवडणुकांबाबत थोडक्यात जाणून घेऊया. तर 2019 मध्ये राज्यात आघाडी युतीचं फार वेगळं चित्र होतं. त्यावेळी राज्यात शिवसेना आणि भाजप युती होती, तर काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांची महाआघाडी होती व राज्यात आघाडी करून या पक्षांनी लोकसभेच्या आणि विधानसभेच्या निवडणुका लढवल्या होत्या, ज्यात महायुतीला 41 जागा तर महाआघाडीला 6 जागा मिळाल्या होत्या, तर एक जागा वंचित प्लस AIMIM या पक्षाला मिळाली होती. तर आता आपण पक्षनिहाय जागा पाहू. भारतीय जनता पार्टीला राज्यात लोकसभेच्या सर्वाधिक म्हणजेच 23 जागा मिळाल्या होत्या, तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला 5 जागा मिळाल्या होत्या व काँग्रेसला केवळ एकच जागा मिळाली होती. तर औरंगाबाद ही जागा वंचित प्लस AIMIM आघाडीला मिळाली होती. आणि काही महिन्यांपूर्वी काँग्रेस पक्षाचे चंद्रपूर जिल्ह्याचे एकमेव खासदार बाळू धानोरकर यांचं निधन झालं. त्यामुळे राज्यात सध्या काँग्रेस पक्षाचा एकही खासदार नाहीये. तर आता आपण येऊ आपल्या मूळ विषयाकडं. वंचित आघाडीची राज्यात कशी व कधी सुरुवात झाली याबाबत आपण सविस्तर जाणून घेऊया. 2018 मध्ये राज्यात भीमा कोरेगावची दंगल घडली आणि त्यानंतर Prakash Ambedkar यांनी महाराष्ट्र बंदची हाक दिली आणि बंद यशस्वी करून दाखवला व यानंतर Prakash Ambedkar माध्यमांच्या मुख्य प्रवाहात आले आणि मग तिथूनच काही दिवसात ते राज्याच्या राजकारणात सक्रिय झाले. 2018 मध्ये पंढरपुरात झालेल्या धनगर समाजाच्या मेळाव्यातून Prakash Ambedkar यांनी राज्यात नवी राजकीय शक्ती निर्माण केली पाहिजे असं सांगितलं व पहिल्यांदा Vanchit Bahujan aaghadi हे नाव याच मेळाव्यात वापरलं गेलं. आणि मग पुढच्या काही महिन्यातच देशात लोकसभेच्या निवडणुका होणार होत्या, त्यामुळे Prakash Ambedkar यांनी राज्यात मेळावे घेण्यास सुरुवात केली आणि Prakash Ambedkar यांनी राज्यातील छोट्या जातींच्या नेत्यांना, लहान आघाड्यांना व लहान पक्षांना एकत्रित करून वंचित बहुजन आघाडीची स्थापना केली आणि मग 2019च्या लोकसभा निवडणुका लढण्याचं जाहीर झालं.
त्याच दरम्यान AIMIMचे अध्यक्ष ओवैसी यांच्यासोबतही Prakash Ambedkar यांच्या वंचित आघाडीने युती केली. खरं म्हणजे AIMIMला महाराष्ट्रात Prakash Ambedkar यांच्यासारख्याच नेत्याची गरज होती. त्यामुळे या युतीसोबत मुस्लिम समाजही मोठ्या प्रमाणात जोडला गेला आणि राज्यातील आरक्षणाच्या मुद्द्यावरून धनगर समाजानेही प्रकाश आंबेडकरांना मोठ्या प्रमाणात साथ दिली आणि वंचितच्या सभा लाखोंमध्ये होऊ लागल्या. त्यामुळे वंचित आघाडीची हवा महाराष्ट्रभर झाली. या सभा पाहून तर काँग्रेस आणि राष्ट्रवादी या दोन्ही राज्यातील मजबूत पक्षांनी धास्ती घेतली आणि इथूनच Prakash Ambedkar आणि काँग्रेस एकत्र येणार या चर्चेला सुरुवात झाली. परंतु काँग्रेस आणि वंचित एकत्र येणार या फक्त चर्चाच राहिल्या. जागेच्या वादावरून वंचित आणि काँग्रेस एकत्र येऊ शकले नाहीत आणि वंचितने राज्यात लोकसभेच्या पूर्ण 48 जागा स्वतंत्र लढल्या आणि मग Prakash Ambedkar यांच्या वंचितने राज्यात लक्षणीय मते घेतली. तर औरंगाबादची एक जागा निवडून आणण्यात वंचित AIMIM ही युती यशस्वी ठरली आणि मग 2019च्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये विजयी उमेदवारांपेक्षा वंचितच्या पराभूत उमेदवारांची चर्चा राज्यात जास्त झाली. याची कारणेही तशीच होती, म्हणजेच त्यांनी घेतलेले लाखांमधील मते. 2019च्या निवडणुकीत राज्यात वंचितमुळे मोठ्या मोठ्या दिग्गजांना पराभवाचा सामना करावा लागला, ज्यामध्ये राज्याचे माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण, सोलापूरचे सुशील कुमार शिंदे यांसह अनेक मोठे चेहरे वंचितमुळे पराभूत झाले. यासोबतच वंचित आघाडीच्या उमेदवारांनी घेतलेल्या मतांमुळे काँग्रेस प्लस राष्ट्रवादी आघाडीला 7 जागांवर फटका बसला. तर हे मतदारसंघ कोणते आहेत आणि या ठिकाणी मतांचं गणित नेमकं काय राहिलंय ते आपण थोडक्यात पाहूया. सर्वात आधी आपण अशोक चव्हाण यांचा नांदेड लोकसभा मतदारसंघ पाहूयात. अशोक चव्हाण यांचा नांदेड जिल्हा हा बालेकिल्ला आहे, परंतु इथे वंचितमुळे त्यांचा पराभव झाला. या ठिकाणी महायुतीचे उमेदवार प्रतापराव चिखलीकर यांना 4,46,600 मते मिळाली. काँग्रेस आघाडीचे उमेदवार अशोक चव्हाण यांना 4,86,800 मते मिळाली. तर वंचितचे उमेदवार यतपाल भिंगे यांना 1,66,000 मते मिळाली. त्यानंतर सांगली लोकसभा मतदारसंघामधील मतांचं समीकरण समजून घेऊन या ठिकाणी महायुतीच्याच उमेदवाराचा विजय झाला व या ठिकाणी महायुतीचे उमेदवार संजय काका पाटील यांनी 5,08,900 मते मिळाली. तर आघाडीचे उमेदवार विशाल पाटील यांना 3,44,600 मते मिळाली व वंचितचे धनगर समाजाचे गोपीचंद पडळकर यांना 3,00,200 मते मिळाली. तर परभणीमध्ये वंचितच्या उमेदवाराला 1,50,000 मते मिळाली व इथे राष्ट्रवादीच्या उमेदवाराचा पराभव झाला.
तर सोलापूर आणि अकोला या दोन लोकसभा मतदारसंघातून खुद्द वंचितचे प्रमुख Prakash Ambedkar यांनी निवडणूक लढवली होती. सोलापूरमध्ये भाजपच्या उमेदवाराला 5,24,000 मते मिळाली, तर काँग्रेसचे सुशील कुमार शिंदे यांना 3,66,000 मते मिळाली आणि वंचितचे उमेदवार Prakash Ambedkar यांना 1,70,000 मते मिळाली. तर अकोल्यामध्ये भाजपचे उमेदवार संजय धोत्रे यांना 5,55,000 मते मिळाली व यामुळे येथे वंचितचे नेते Prakash Ambedkar हे 2 नंबरच्या स्थानी राहिले व त्यांना अकोला मतदारसंघात 2,78,000 मते मिळाली. तर काँग्रेसचे उमेदवार पटेल इथे तिसऱ्या नंबरवर राहिले. तर गडचिरोली चिमूरमध्ये वंचितच्या उमेदवाराला 1,11,000 मते मिळाली, यामुळे भाजपचा विजय सोपा झाला. आणि त्याच पद्धतीने बुलढाणा लोकसभा मतदारसंघात वंचित आघाडीला 1,63,000 मते मिळाली व या ठिकाणी सुद्धा भाजपच्या उमेदवाराचा विजय झाला व या मतदारसंघात काँग्रेसचे उमेदवार डॉक्टर शिंगणे यांना 3,70,000 एवढी मते मिळाली. यामुळे काँग्रेस राष्ट्रवादीच्या नेत्यांनी वंचितवर भाजपची बी टीम म्हणून आरोप केला होता. सोबतच सांगितलं की आघाडीच्या आणि वंचितच्या उमेदवारांच्या मतांची बेरीज ही भाजपच्या उमेदवारांपेक्षा जास्त होते, यामुळे वंचितचा आम्हाला मोठा फटका बसला आहे. व काँग्रेस राष्ट्रवादीच्या नेत्यांनी असाही दावा केला की वंचितला दलित, मुस्लिम, धनगर व इतर लहान समूहांची मते मिळाली आहेत व ही मते आमचीच आहेत, त्यामुळे वंचितने महाराष्ट्रात निवडणूक लढवून भाजपला मदत केली आहे असे थेट आरोप आघाडीच्या नेत्यांनी वंचितवर केले. तेव्हा यावर वंचितचे नेते Prakash Ambedkar यांनी आघाडीच्या नेत्यांचा हा दावा नाकारला आणि त्यांनी सांगितलं की वंचितला पडलेली मते ही आमची हक्काची मते आहेत. राज्यातील या मतदारांनी काँग्रेस, भाजप आणि राष्ट्रवादी आणि शिवसेना यांना नाकारलं व आम्हाला साथ दिली. या 2019च्या लोकसभा निवडणुकीत वंचितला राज्यात तब्बल 41,32,200 एवढी मते मिळाली होती, जे की राज्याच्या मतांच्या टक्केवारी 6.92% इतकी होती. त्यामुळे हा वंचित फॅक्टर 2019 मध्ये महाराष्ट्रात निर्णायक आणि दखलपात्र सुद्धा ठरला. आणि इथूनच Prakash आंबेडकरांनी महाराष्ट्राला आपली राजकीय ताकद दाखवून तेव्हापासून Prakash Ambedkar राज्याच्या राजकारणात केंद्रस्थानी आले व त्यानंतर 6 महिन्यांनी झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीत सुद्धा Prakash Ambedkar यांच्या वंचितला एकही जागा निवडून आणता आली नाही. मात्र लोकसभेच्या निवडणुकीप्रमाणे वंचितने इथेही आघाडीच्या उमेदवारांच्या मतांचं गणित मोठ्या प्रमाणात बिघडवलं होतं आणि यामुळे आघाडीच्या उमेदवारांचा अनेक ठिकाणी पराभव झाला. त्याचबरोबर राज्यात झालेल्या विधानसभा निवडणुकीत वंचितने तब्बल 24 लाख मतदान घेतलं की जे राज्यातील मतांच्या टक्केवारीत 4.6 इतकं होतं. त्यामुळे विधानसभेत काँग्रेसला वंचितचा मोठ्या प्रमाणात फटका बसला. तर वंचितचे उमेदवार विधानसभा निवडणुकीत काही जागेवर 2 नंबरवर राहिले तर बऱ्याच ठिकाणी 3 नंबरवर राहिले. यामुळे वंचितने विधानसभा निवडणुकीत सुद्धा आपली ताकद दाखवली. अपेक्षेप्रमाणे ते उमेदवार निवडून आणू शकले नाहीत, परंतु आघाडीचे उमेदवार मात्र वंचितमुळे झालेल्या मतविभाजनामुळे पडले.
तर या ठिकाणी आता आपण यातील काही विधानसभा मतदारसंघांचा आढावा घेऊ. राज्यामध्ये 32 मतदारसंघात काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार हे अगदी 5 ते 10 हजार फरकाने पडले आहेत आणि त्याच मतदारसंघात वंचितच्या उमेदवारांनी 10 हजारांहून अधिक मते घेतली आहेत. त्यातील पहिल्या मतदारसंघातील मतांचं गणित आपण समजून घेऊ. चाळीसगाव विधानसभा मतदारसंघ येथे भाजपच्या मंगेश चव्हाण यांना 85,286 मते मिळाली, तर राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार राजीव देशमुख यांना 81,288 मते मिळाली, तर वंचितचे उमेदवार राकेश जाधव यांना 38,361 मते मिळाली. त्यामुळे या ठिकाणी वंचितच्या उमेदवाराला सर्वाधिक मते मिळाली होती. त्याचप्रमाणे बुलढाणा मतदारसंघात शिवसेनेचे उमेदवार संजय गायकवाड यांना 67,038 मते मिळाली, तर काँग्रेसच्या हर्षवर्धन सपकाळ यांना 30,810 मते मिळाली व वंचित उमेदवार विजय शिंदे यांना तब्बल 41,173 मते मिळाली. मग पुढे चिखली विधानसभा मतदारसंघात भाजपच्या श्वेता महाले यांना 92,707 मते मिळाली, तर काँग्रेसचे उमेदवार राहुल बोंद्रे यांना 86,072 मते मिळाली व इथे वंचितच्या अशोक सुरडकर यांना 9,800 मते मिळाली. तर सिंदखेड राजा मतदारसंघात राष्ट्रवादीचे डॉक्टर राजेंद्र शिंगणे यांना 80,808 मते मिळाली, तर शिवसेनेचे डॉक्टर शशिकांत खेडेकर यांना 72,011 मते मिळाली आणि वंचितच्या सविता मुंडे यांना 39,617 मते मिळाली. त्याचप्रमाणे खामगाव मतदारसंघामध्ये भाजपच्या आकाश फुंडकर यांना 90,167 मते मिळाली, काँग्रेसच्या ज्ञानेश्वर पाटील यांना 73,464 मते मिळाली आणि वंचितचे उमेदवार शरद व सत्कार यांना 25,839 मते मिळाली. त्याचबरोबर अकोट विधानसभा मतदारसंघामध्ये भाजपचे प्रकाश भारसाकळे यांना 48,299 मते मिळाली, तर काँग्रेसच्या संजय बोडके यांना 27,501 मते मिळाली, तर देवांचीचे उमेदवार ॲडव्होकेट संजय रहाटे यांना 41,189 मते मिळाली. तसेच राज्यातील काही विधानसभा मतदारसंघ असेही आहेत ज्यात वंचितचे उमेदवार दुसऱ्या स्थानावर राहिले, तर काही मतदारसंघात वंचितचे उमेदवार अवघ्या 1 ते 2 हजाराच्या फरकाने पराभूत झाले. मग हे विधानसभा मतदारसंघ नेमके कोणते आहेत हे आपण थोडक्यात पाहूया. यात पहिला विधानसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे बाळापूर मतदारसंघ. बाळापूर विधानसभा मतदारसंघात शिवसेनेच्या नितीन कुमार यांना 68,945 मते मिळाली, तर इथे दुसऱ्या क्रमांकावर राहिलेल्या वंचितच्या धैर्यवर्धन पुंडकर यांना 50,284 मते मिळाली. तर या मतदारसंघात राष्ट्रवादीचे उमेदवार संग्राम गावंडे यांना केवळ 16,329 मते मिळाली. यानंतर पाहूयात अकोला पूर्व विधानसभा मतदारसंघ.
या मतदारसंघात भाजपचे उमेदवार रणधीर सावरकर यांना 99,758 मते मिळाली, तर वंचित उमेदवार हरिदास भदे यांना 75,263 मते मिळाली व काँग्रेसच्या विवेक पारसकर यांना 9,444 मते मिळाली. पुढे वाशिममध्ये भाजपच्या लखन यांना 65,641 मते मिळाली, तर वंचितच्या सिद्धार्थ देओ यांना 52,050 मते मिळाली आणि काँग्रेसच्या रजनी राठोड यांना 30,493 मते मिळाली. यानंतर पाहूयात मूर्तिजापूर मतदारसंघ. या मतदारसंघात भाजपच्या हरीश पिंगळे यांना 54,240 मते मिळाली, तर वंचितचे उमेदवार प्रतिभा अवचार यांना 57,399 मते मिळाली व काँग्रेसच्या उमेदवाराला या ठिकाणी 40,849 मते मिळाली. या मतदारसंघात वंचितच्या उमेदवाराचा केवळ 2,000हून कमी मताने पराभव झाला. पण राज्यातील असे अनेक मतदारसंघ आहेत ज्या ठिकाणी वंचितचा थेट प्रभाव आहे. पुढच्या वर्षी होणाऱ्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुका वंचित आणि शिवसेना ठाकरे गट सोबत लढण्याची शक्यता आहे, कारण Prakash Ambedkar आंनी आणि उद्धव ठाकरे यांनी याच वर्षी युती केली आहे. तर महाविकास आघाडीत व इंडिया आघाडीत प्रवेशाबाबत वंचितची आघाडीच्या नेत्यांसोबत चर्चा सुरू आहे. राज्यात भाजपला रोखायचं असेल तर महाविकास आघाडीला वंचित आघाडीची सोबत घ्यावीच लागेल, हे 2019च्या निवडणुकांच्या निकालावरनं स्पष्ट होतं. त्यातच आता झालेल्या 5 राज्यांच्या विधानसभा निवडणुकीत मतविभाजन झाल्यामुळे काँग्रेसला 3 राज्यात पराभवाचा सामना करावा लागला आणि महाराष्ट्रात वंचित आघाडी काय करू शकते हे महाविकास आघाडीला तर माहीतच आहे. त्यामुळे यावेळेस पुन्हा महाविकास आघाडी अशी चूक करणार नाही. महत्त्वाचं म्हणजे आताच काही दिवसांपूर्वी संविधान दिनानिमित्त वंचितची मुंबईच्या शिवाजी पार्कवर जाहीर सभा झाली. या सभेचे निमंत्रण वंचित आघाडीने काँग्रेसच्या राहुल गांधी यांना पाठवले होते, परंतु राहुल गांधी तेलंगणा राज्याच्या प्रचारात व्यस्त असल्यामुळे येऊ शकले नाहीत आणि त्यांनी वंचित आघाडीला पत्र पाठवून शुभेच्छा दिल्या. आणि काँग्रेसचे प्रदेश अध्यक्ष नाना पटोले यांना राहुल गांधी यांनी या सभेला उपस्थित राहण्याचं सांगितलं आणि नाना पटोले हे वंचितच्या सभेला उपस्थित राहिले आणि Prakash Ambedkar आणि नाना पटोले यांच्यामध्ये काही वेळ चर्चा सुद्धा झाली. त्यामुळे यावेळी महाविकास आघाडी आणि वंचित यांची युती होईल अशा चर्चा होऊ लागल्या, परंतु वंचितमधील आणि काँग्रेसमधील थेट बोलणी होत नसल्यामुळे युतीबाबत सद्यस्थिती संभ्रम निर्माण करणारीच आहे. व याच आठवड्यामध्ये Prakash Ambedkar म्हणाले की आम्ही इंडिया आघाडीत जाण्यासाठी तयार आहोत, पण आम्हाला कोणी घेत नाहीये. यावर काँग्रेसचे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी सांगितलं की वंचित आमची दारे खुलीच आहेत. आणि काही दिवसांपूर्वीच राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार यांनीही वंचितला सोबत घेण्याबाबत अनुकूलता दाखवली आहे. काही दिवसांपूर्वी Prakash Ambedkar आणि शरद पवार यांची भेट सुद्धा झाली होती, परंतु यावर Prakash Ambedkar आंनी सांगितलं की ही भेट राजकीय नसून आम्ही फक्त सोबत बसून चहा घेतला. यामुळे आता हे पाहणं गरजेचं ठरणार आहे की वंचित महाविकास आघाडी इंडिया आघाडीत सामील होणार की मग 2019 प्रमाणे स्वतंत्र लढून आघाडीचे गणित बिघडवणार.
तर हा होता वंचित बहुजन आघाडीचा संपूर्ण इतिहास. बाकी तुम्हालाही माहिती कशी वाटली हे खाली कॉमेंट सेक्शनमध्ये कॉमेंट करून नक्की सांगा आणि लवकरच भेटूया अशाच एका महत्त्वपूर्ण माहितीसोबत याच ठिकाणी. तोपर्यंत पाहत राहा Maharashtra Jivan News माझ्यासोबत. धन्यवाद.